आता तर आता आणखी एक गोष्ट मला बरं वाटलं जरा जाब डेला, जाब डेला, की ज्या वेळेला ज्या वेळेला शिवसेनेला म्हणजे शिवसेना एकच आहे एसनशी ही शिवसेना मी मानतच नाहीये एसएनसी हा एक गट आहे त्याच्यामुळे त्या एसएनसी गटाबद्दल किंवा गटासेनेबद्दल मी काही बोलत नाही शिवसेनेला जेव्हा मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि मुस्लिम समाज हा शिवसेनेवरती विश्वास ठेवून आमच्या सोबत आल्यानंतर यांचे डोळे पांढरे झाले होते आणि त्यांनी लगेच एक आवई उठवली की उद्धव ठाकरे हिंदुत्व सोडलं बोसटली लोकांनी शिवसेनेला मत दिलं उद्धव ठाकरे मत दिलं तर आज सत्ता जिव्हाय आता मला एका गोष्टीच समाधान आहे की इथे जे बोगस फिरत होते जे बोसटलेले हिंदुत्ववादी आहेत ज्यांना मी बोगस हिंदुत्ववादी म्हणतोय त्यांना बरोबर पाचर बसलेली आहे कारण आता ईदच्या निमित्ताने सौका मोदी हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाने हाती घेतलेला आहे पत्तीस का पस्तीस का छत्तीस लाख मुस्लिम कुटुंबियांच्या घरी जवळपास बत्तीस हजार कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचे खरोखरी जाऊन त्यांना सौगाते मोदी हे देणार आहे हे काही सौगाते मोदी नाहीये हे सौगाते सत्ता आहे आणि यांना सत्तेसाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात त्याचं एक निर्लज निर्लज्ज उदाहरण आहे महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये पटेंके तो कटेंके हा नारा देणार आहे आता सौघात म्हणजे भेट द्यायला चाललेली आहे वर्षभर किंवा आयुष्यभर होळीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाच्या नावाने शिंगा करायचा आणि निवडणूक आल्यानंतर त्यांना पूर्णकोळी द्यायची असा हा प्रकार आहे पण याच्यात एक गोष्ट चांगली आहे की आमच्याकडचे जे काय टप्पू आहेत ज्याचा उल्लेख अनिल परवेनी आपल्या विधान परिषदच्या भाषणामध्ये केलाय ते सुद्धा आता टोपी घालून कसा कशी ती सवलत घेऊन जात आहेत हे मला बघायचंय एकूणच मी जे एक दोन वेळा बोललेलो आहे की तुम्ही आमच्यावरती हिंदुत्व सोडल्याचा जो आरोप करता तर तो, तो आरोप करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढा आता त्यांचं हे ढोंग उघड पडलेलं आहे आणि हिरवा रंग तर ते काढतच नाहीये मला फक्त चिंता अशी आहे की मोदीजी जे लोकसभेच्या निवडणुकीत बोलले होते मंगळसूत्र चोरलं जाणार मंगळसूत्र याला देणार आता हिंदूंच्या मंगळसूत्राचे रक्षण कोण करणार कोणी आहे का हिंदुत्ववादी पक्ष कोणाचं संरक्षण तुम्ही कोणापासून करणार आणि हीच भूमिका तुमची कायम राहणार आहे का निवडणुकीपुरती राहणार आहे जसं महाराष्ट्राच्या जनतेला निवडणुकीच्या पूर्वी विविध आश्वासने दिली मग ती लाडकी बहीण असेल शेतकऱ्यांचं चे वीज बिल माफ असेल आणि बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू म्हणाले होते ते थापा मारल्यानंतर त्यांनी सत्ता मिळवली आणि सत्ता मिळवल्यानंतर आम्ही त्या गावचेच नाही म्हणजे आता मला असं वाटतं की अजित पवारांचे एक भाषण मी ऐकल्यासारखं वाटते की माझ्या कोणत्या भाषणात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल बोललो होतो अशा अशा पद्धतीची वक्तव्य तर तसं ही सौगात जी काय आहे सौगात सत्ता ही बिहार आणि या निवडणुकीपुरतीच राहणार आहे नंतर सुद्धा राहणार आहे हे सुद्धा भाजप भाजपने एकदा जाहीर करावं आणि मग आता त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे हे अधिकृत